अशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये रस्त्याचं जाळं पसरण्याचं काम, शेतकऱ्यांचे रस्ते, मी डांबरी रस्ते केले पाहिजे, मी कॉन्क्रीटचे रस्ते केले नाही, परंतु मी माझ्या बांधावरचा शेतकरी गावात आला पाहिजे, गावातला शेतकरी तालुक्यात आला पाहिजे, त्याच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. जर दूध आलं तर तो दूध घेऊन डेअरीला येऊ शकत नाही का, तर त्याला बैलगाडीतनं किंवा ट्रॅक्टरमधनं यावं लागतं, त्याची मोटरसायकल येत नाही, त्याची सायकल येत नाही. आणि ही जी अवस्था झाली या अवस्थेला या तालुक्यातले तथाकथित जे मालक आहेत, ज्यांनी गेल्या 50 वर्षाचं त्यांचा अपयश आहे, त्यांचे वडील आमदार होते, ते स्वतः आमदार आहेत, त्याच्यानंतर 2009ला हा मतदारसंघ राखीव झाला. तुम्ही पाहिलं तिन्ही वेळेला नेटके उमेदवार आहे आणि आपल्या माध्यमार्गे स्वतःची निजामी पाटलांची चालवण्यासाठी या पाटलांनी मोहोळ तालुक्याचा सत्यानाश केला. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मोहोळ मतदारसंघातल्या पंढरपूरची 17 गावं, मोहोळ मतदारसंघातली गावं आणि उत्तर सोलापुरातली 24 गावं, या साऱ्या गावांनी विचार करावा की कोणत्याही पद्धतीमध्ये लोकसभेत जसा आपण बदल केला तसा विधानसभेत सुद्धा बदल करून एक नवं विकासाचं पर्व आणणाऱ्या राजू खरेला ही संधी द्यायची.
तर आता आपण जे म्हणले की तथाकथित जे मालक आहेत, आजपर्यंत राष्ट्रवादी पक्षातून काम करत असताना त्यांनी आजपर्यंत आपल्याला नेटकरी उमेदवार दिलेला आहे, परंतु आज सध्या मोहोळ तालुक्यामध्ये भूमिपुत्र या नावाखाली खूप चर्चा होत आहे. तर आपल्याला काय वाटतं, आपण भूमिपुत्र आहेत का?
भूमिपुत्र म्हणजे हा मतदारसंघ हा 3 तालुक्याचा आहे आणि मग 3 तालुक्यामध्ये पंढरपूर तालुक्यातली 17 गावं आहेत, आणि ती तालुक्यामध्ये ती गावं आली, मोहोळ मतदारसंघातली 90 गावं, मोहोळ शहर आणि उत्तर सोलापूरमधली 24 गावं, म्हणजे उत्तर सोलापूर पूर्ण तालुका आहे, कारण तिथले महसूल आहेत त्याची जमिनी हे वेगळे वेगळे आहेत. त्याच्यामुळं 3 तालुक्यातील जो कोण उमेदवार असेल तो भूमिपुत्र आहे. भूमिपुत्राची व्याख्या ही या पद्धतीने आपल्याला लावावी लागेल.
बरोबर. मग आता आपण इतका समाजकार्य केलं की लोकांच्या हृदयात आपण पोचलेला आहे. प्रत्येक घरात, प्रत्येक लहान मुलगा असो किंवा 60 वर्षाचा एक वयोवृद्ध व्यक्ती असो, फक्त आणि फक्त राजाभाऊ खरे असं एक चर्चा चालू आहे. आपलं 17 गावं असू दे किंवा मोहोळ शहरात असू दे किंवा उत्तरमध्ये असू दे, परंतु आपल्याला काय वाटतं की आपण जे तुतारीतून जे तिकीटची मागणी केली, पवारसाहेब आपल्याला तिकीट देतील का?
नाही, कसं आहे की शिवसैनिक असल्या कारणानं लढवय्या हा माझा स्वभाव आहे आणि 34 वर्ष शिवसेनेमध्ये काम केल्यानंतर मोहोळ मतदारसंघामधली निवडणूक ही आपली निजाम पाटलाच्या विरोधात आहे आणि मग ह्या निजाम पाटलाच्या विरोधात निवडणूक लढत असताना ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली. महायुतीमध्ये ही जागा अजित पवारांना सुटली आणि महाविकास आघाडीमध्ये ही जागा पवार साहेबांना सुटली. त्यामुळे इथं दोन्ही ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार लढू शकत नाही. त्याच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी विचार केला की आता नाही तर मग पुन्हा नाही, कारण 34 वर्ष पक्षात आहोत, लोकांची जर सेवा करायची असेल तर विधानसभेत आपल्याला जाणं अत्यंत गरजेचं आहे. गेले 3-4 वर्षे जे दोन मुख्यमंत्री झाले या पंचवार्षिकमध्ये, आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या दोन मुख्यमंत्र्यांकडे जात असताना प्रचंड असा मोठ्या पद्धतीचा सामना मला करावा लागला. आपण कोणत्याही पदावर नसल्यामुळं प्रशासकीय यंत्रणेशी झगडत असताना माझी खूप दमछाक झाली. परंतु मी एक असा कार्यकर्ता होतो की सर्वात जास्त एक कार्यकर्ता कोणत्याही पदावर नसून जितका जास्त निधी आणायचा तेवढा निधी या मोहोळ मतदारसंघामध्ये आणून विकास काय असतो हे दाखवण्याचं काम मी केलं. परंतु ह्या विकासाला जोड म्हणून जर आपण लोकप्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून जर विधानसभेत गेलो तर व्यापक दृष्टिकोनातून याच्यापेक्षा 100 पटीनं आपल्याला कायद्यानं, अधिकारानं, अधिकारवाणीनं काम करण्याची संधी मिळते आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला लढायची आहे.
तर आता राजाभाऊ खरेनं खूप चांगली माहिती दिली आहे. आपण देवाचरणी प्रार्थना करू की तुतारीतून
ही चालेल आणि तुतारी मिळाली तरी बी चालेल, परंतु ही लढाई ही आमची मोहोळ मतदारसंघात निजाम पाटलाच्या विरोधात आहे. दादागिरी, दडपशाही, तानाशाही, मोहोळमधली ऑफिसं पळवण्याची जी तुम्ही आपण पाहता गेली 2-3 वर्ष झालं, इथलं सब रजिस्टर ऑफिस नेलं गेलं, इथलं जनावराचा बाजार नेला, इथलं 100 खाटाचं हॉस्पिटल मंजूर जे उद्धव साहेबांनी केलं होतं ते सुद्धा हॉस्पिटल अनगरला नेण्यात आलं आणि आता मोहोळचं तहसील कचेरी सुद्धा अनगरला नेण्यात आलं. म्हणजे अनगर हे 5-6 हजार लोकसंख्या असणारं गाव, परंतु इथली दादागिरी, दडपशाही, तानाशाहीच्या जोरावरती, सत्तेच्या जोरावरती यांचा आमदार असल्यामुळं हम करेल तो कायदा या पद्धतीनं मोहोळला बकाड शहर करण्याचं काम केलं. मोहोळची सारी ऑफिसं ही अनगरला नेण्यात आली आणि याचा निषेध म्हणून आता मोहोळला फक्त पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती राहिलेली आहे. जर ही निवडणूक आपण जिंकली नाही तर मोहोळचं पोलीस स्टेशन आणि मोहोळचं पंचायत समिती हे सुद्धा अनगरला नेतील आणि मोहोळ एक बकाल शहर होईल. आपण पाहिलं की दुष्काळ पडल्यानंतर 15 टँकरनं मोहोळच्या जनतेला मी पाणी पाजत होतो. जर मग 40-40, 50-50 वर्ष सत्ता या पाटलाच्या घरामध्ये होती तर का नाही मग मोहोळच्या जनतेला पाणी दिलं, का नाही ग्रामीण भागाला पाणी दिलं, का नाही शेतकऱ्याला रस्ते दिले? परंतु शेतकऱ्याला जर रस्ता दिला, शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर या जगात शेतकऱ्यासारखा कुणीही सुखी नाही. आणि मग त्याला रस्ता दिला, पाणी दिला तर तो माझ्या वाड्यावर येणार नाही, तो माझ्या कारखान्यावर येणार नाही, माझ्या हातात राजकारण राहणार नाही. अशा दळभद्री राजकारण जे या निजाम पाटलांनी केलं आणि याचा निषेध म्हणून ही निवडणूक निजाम पाटलांच्या विरोधात मी 100% लढणार. आता या नेत्यांनी माझा उमेदवारीचा विचार करावा आणि आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, मला निश्चितपणानं खात्री आहे की माझा या निवडणुकीमध्ये संधी देतील आणि मला उमेदवारी मिळेल.
मामा, आपल्याला अजून एक सांगायचं आहे, या सध्या जे शासनाने